पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी कामगार पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य विलास नारायण फडके यांचा वाढदिवस पंधरा जुलै रोजी विहिगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी मोठ्या संख्येने विविध राजकीय पक्षांचे विविध पदाधिकारी मित्रपरिवार नातेवाईक यांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या विलास फडके यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य आरोग्य शिबिर मोफत डोळे तपासणी चष्मा वाटपाचे आयोजन करण्यात आले होते याचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला केवाळे रिडघर वाजे नेरे हायस्कूल नेरे जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत वया वाटप करण्यात आल्या अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मोफत गणेश वाटप ग्रुप ग्रामपंचायत वाटप वृद्धांसाठी स्टीक देण्यात आल्या शासन आपल्या दारी योजने अंतर्गत निराधार व विधवा महिला पेन्शन योजना सुकन्या योजना नोंदणी आयुष्यमान योजना नवीन मतदान नोंदणी रेशन कार्ड नवीन व जुने अपडेट करणे पॅन कार्ड काढण्यात आले महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला यावेळी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला पत्रकार मयूर तांबडे यांनी विलास फडके यांच्या एकतीस वर्षांपूर्वीच्या लग्नाची पत्रिका घरी जपून ठेवली होती ती यावेळी त्यांनी विलास फडके यांना भेट म्हणून दिली पन्नासव्या वाढदिवसाच्या आपल्याला सर्व पत्रकार बंधूंकडून शुभेच्छा आज आपण जो पन्नासवा वाढदिवस आहे कशा स्वरूपात सकाळपासून विविध कार्यक्रम करण्यात आले ते सांगावे खर तर आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्यात आम्ही कार्यक्रमात सादर करतो जेणेकरून आमच्याकडून जे काय होतात ना समाजा समाजाला काहीतरी आपण देणे लागतो त्या उत्तीप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो पण आज आमचा पन्नासावा वाढदिवस आजचा साजरा हो होत आहे या या कार्यक्रमा कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते म्हणून हा कार्यक्रम यशस्वी युक्त तुम्हाला दिसत आहे संपूर्ण पनवेलमध्ये आज तुम्ही विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये गरजच आहे आणि ब बरीचशी गर गरीब करतो या वयांची त्यांना नोटबुकची गरज असतो हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला शाळेमध्ये छत्री वगैरे हो दिली होती इतर नागरिकांना पण दिली होती तर आता आम्ही पूर्ण शाळे ह्या विभागच पूर्ण आम्ही शाळा वया वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही नोटीस द्याला सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम सकाळपासून आरोग्य शिबिर असेल चष्मे डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशनसुद्धा फ्री होतील आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम का ठेवला तो खूप मस्त म्हणजे एकदम झाला म्हणजे काय म्हणतात जो झाला जोशांनीच झाला अनेक स्तरातून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत मेसेज असेल काही कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते तुमचे चाहते तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना येत आहेत काय सांगाल त्या चाहत्या बरोबर त्यांना मी धन्यवाद देईन माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो ते मला आज शुभेच्छाचा वर्ष देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो कारण हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी बाईट घेण्यासाठी यावं लागलं एवढी म कार्यकर्त्यांची वेग आहे आणि खरोखर म मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक कुठल्याही पक्षाचे असोत पण त्यांना मी धन्यवाद देईन तर त्यांनी मला मला भरभरून आनंद दिला लेगार शुर। लेगार शुर। लेगार शुर। लेगार शुर। लेगार।